कृपा हॅन्टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक काजूबोंड संदर्भात झालेल्या ब्राझील दौऱ्यात नॉन डिस्क्लोजर करार करण्यात आलाय लवकरच त्या कंपनीचे एम डी व टीम भारतात येणार आहेत येथील काजूची ते पाहणी करणार असून त्यानंतर काजू बोंडावरती प्रक्रिया सुरू केल्यावर चांगला दर काजू बागायदारांना मिळणार आहे काजू शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडेल असा विश्वास माजी मंत्री सिंधुदुर्ग योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला जवळजवळ एक लाख पंच्याण्णव हजारच्या आसपास म्हणजे जवळजवळ दोन लाख हेक्टर जमिनीमध्ये काजूची लागवड आहे आणि हे काजूचं आपण काजू गर प्रक्रिया करतो परंतु काजू बोल फुकट जात असतं आणि ब्राझील देशामध्ये याच्यावर विशेष संशोधन झालं आहे आणि त्याला वेगवेगळ्या तऱ्हेची पेयं तयार केली जातात काजूचं ज्यूस विकलं जातं तर या संदर्भातला करार आम्ही आमच्या ब्राझीलच्या दौऱ्यात केलेला आहे त्याला नॉन डिस्क्लोजर ॲग्रीमेंट म्हणतात कारण ती एक पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे आणि त्यांचे जे कंपनी आहे ॲम मुंडी त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सर्व लोकं ही भारतामध्ये साधारण एक दोन आठवड्यामध्ये येतील इथल्या काजूची ते पाहणी करतील आणि त्याच्यानंतर काजूच्या बोंडावर जर प्रक्रिया आम्ही सुरू करू शकलो तर निश्चितपणे चांगला असा दर हा काजूच्या शेतकऱ्यांना मिळायला लागेल आणि काजूच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगली अशी क्रांती होईल तर या दृष्टीने चांगला दौरा झाला आणि त्याच्या या दौऱ्याच्या दरम्यान ब्राझीलचं दुसरं वैशिष्ट्य आहे की भारतीय गायींचं संवर्धन हे ब्राझीलमध्ये केलं गेलं आणि त्याच्या वेगवेगळ्या संकलित वेग वेग जातीसुद्धा बनवण्यात आलं तर आपली कोकण कपिला जी गाय आहे या कोकण कपिलाच्या संदर्भात त्याचं दुधाचं हे वाढावं हो। त्याच्यासाठी आम्ही चर्चा केली तिथल्या आणि ती मंडळीसुद्धा ऑनलाईन त्याची मिटिंग होणार आहे आणि ते सुद्धा तंत्रज्ञान आपल्याकडे मिळालं तर कोकणामधली ही जी एक व्हरायटी आहे कोकण कपिला आम्ही सध्या सहभाग गाई देतो आहे देशी गाईंची आम्ही जी स्कीम सुरू केली आहे त्याच्यामध्ये तर कपिल कोकण कपिलाचं जर आपण मिल्क यल्ड वाढू शकलो तर कोकण कपिलाचा सुद्धा ए टू मिल्क म्हणून वापर करतोय थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधल्यांचं सा यूट्यूब चॅनल